नमस्कार मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी कॉलेजमधनं वगैरे येईल आणि त्याच्यानंतर आई विचारले आज काय केलं, तर आज आपल्या कोकणातली स्पेशल भाजी म्हणजे अळू करतात ना, तर आज त्या घरात केलेला होता. तर त्या अळू जात म्हणजे गेल्या वर्षी ना आपण कोकणातली म्हणजे ती भाजी वगैरे कशी करतात काय करतात त्या पूर्ण व्हिडिओ केलेलो होतो. तर तो आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये असाच, तर तो नक्की बघा आणि कसा करतात ते जाणून घ्या. तर ही कोकणातली भाजी आहे ना एकदम भारी लागतात आणि ती आज आपण यंदाच्या वर्षातली टेस्ट करतला. तर चला मग ती भाजी खाऊया. चला. तर भाजीचं झाकण उघडलं तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे ह्याच तसा अळू. तर कोकणातली सगळ्यात फेमस भाजी असा आणि ही भाजी ना आताच्या मिरगाच्या दिवसातच भेटतात. तर ही भाजी खावची भातातनंच खावची काहीतरी मजा वेगळी असा. आता आपलं दुपारचं टाईम आहे म्हणून सकाळी भाकरी बरोबर सुद्धा भारी लागतात. तर पहिलंच घास घातले तोंडात आणि भाजी एकच नंबर झाली. तर भाजीची चव सांगून समजायची नाही, तोंडात घातल्याशिवाय तुमका समजायचा नाही. तर भाजी खाऊन अनुभवाचीच लागतात. मंडळी मस्तपैकी अळू वगैरे खाऊन झालेला असा एक नंबर झालेला आता. आणि त्याच्यानंतर तुम्ही असा कधी अळू वगैरे खाल्लास का नाही किंवा ह्या बघितलास की नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करूक विसरा नको.